तर आज आले राहुल आणि त्यांची मम्मी, दाजींची मम्मी आले आज आणि त्यांच्यासाठी बनवलंय चिकन. अश्विन देती वाढून.
झाले वाढून देऊन
झालंय आता भाजी बनवली
सुक्का बनवलं.
आणि त्यांनी आंबे आणले,
ते इकडं मी घेतो.
आंबे आणले, कांदे आणले,
लिंब आणले, लिंब लिंब जरा
कांदे नाही ते काय म्हणतात, लिंब लिंब आणले अरे.
आपल्या इकडे पाणीच नाही.
घे.
हा, जास्त पाणी लागत.
का
धरा तवर एवढा कांदा घे, मी अजून
मग आता तुमच्या ग पाट आलाय ना?
अगं थोड्या दिवसांनी मस्त पाणी येईल आमच्या इकडे, उकळण राहत पण सध्या नाही ना, पाटाला सारखं पाणी नाही सोडलंय, पण अजून आमच्या इकडे सोडलं नाही.
हा हा पाटाला पाणी आलंय ना पण आता.
वड्यावर सोडलं का लय पाणी येईल आमच्या इकडे.
हा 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 मग येईन जास्त पाणी. काय तुला कुठं जायचंय? यश देतो इथं झोका. हा थांब जरा दोन मिनिटं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा व्हिडिओ जुना आहे, जेव्हा मी माहेरी गेले होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. मला एडिटिंग करायला वेळ भेटला नाही, माहेरी पण मला वेळ भेटला नाही, कारण माहेरी गेल्यावर कामाचा कंटाळाच येत असतो, त्यामुळे मग माहेरी पण मी एडिटिंग केली नाही. आणि इथं आल्यावरती पण घरातली कामं वगैरे होती, त्यामुळे एडिटिंग करायला जरा उशीर झाला.
मी ही साडी दिली आहे अश्विनीच्या सासूबाईंना. माझ्याकडे पण सेम अशीच आहे हो. आपण एका दिवशी घालू सोबत.
हा, घालू
सेम आहे, सेम ताई.
सेम पार सेम
एका दिवशी काही कार्यक्रम असला का आता सेम साडी होती.
काय तुम्हाला का ताई?
सेम साडी.
हा
याला घाला ना मग गरबतनीच्या.
हा ये घरभरणी ना, घरभरणीच्या वेळेस घालू.
पूजा बिजा असली का आता घराची मग घालू.
सेम घाला दोघी.
हम्म सेम आहे पार, कलर बिलर सगळं सेम आहे.
घालू.
मस्त आहे ना?
घालून घेते का?
हा
अहो हा सगळे
चालते सपन दे.
सप्रेम भेट दिली ना मम्मीनी.
दात पाया पडू द्या.
पाया पडल्या सगळं झालं. पण तुम्ही ना आता तिकडे गेल्या साकूर माया या
हा?
बरोबर.
हो, कोण आणतं आपल्या गरीबाला?
साकूरला जाणार आहे ना, आणणार आहे मग
मग
हा आयो लयच गाठी भेटी चालले.
आमच्या गरीबाचं लय प्रेम आहे एकमेकीवर, लय प्रेम आहे अगं.
पण आता गाठी नाही होत लवकर.
लवकर गाठी नाही होती का ते?
नाही आता इकडे आले होती लवकर.
आणि संगमनेरला लय दिवस राहिलं ना, त्याच्यामुळे आम्हाला.
हा
मला कधी कधी ध्यान येतं, एकटीच म्हणत राहते.
मला तर लय येतं बरं येतं कधी कधी मग. हं.
मला
जास्त शिकण्याची.
हा, बरं आहे त्याच्यामुळे.
हा तीच पिशवी दे त्यांची.
कुत्री बित्री आणली होती बाई, पाऊस बिऊस येईन म्हटलं.
आणि त्या इकडं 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 बंगल्यावर आल्यावर जरा जास्त सुट्टी काढायची. इकडं आल्यावर जास्त सुट्टी काढायची.
सुट्टी काढणार आहे, सुट्टी काढावंच लागणार त्यावेळेस.
हम्म.
एक दोन महिन्याची काढा मग इकडं आले हो.
हा,
संगमनेरला काढली ती अशी इकडे काढावं लागणार.
हा चला
जास्त सुट्टी काढ. तुमचं पिल्लू बघ कसं झोपले. हो, लय मस्त अशी तोंडावर घेते बरं का, अशी तोंडावर घेते,
तुझं पप्पी घेते.
झोपती
तशी झोपत नाही. तुम्ही पाहिलंच नाही तिचं. हे बघा तोंडावर, हे
पाहिलं ना आल्यापासून
आल्यापासून ते
बघा.
बाई, आता काय झोपत पप्पी घ्यावं का
तपा राहिल्या.
हा हा,
तिची. पण तुम्ही या बरं का, पंधरा दिवसाना पाऊस झालो
अहो ते निघाले होते, पण नेमकीच ते लोक आले ना खिडक्यावाले ते.
जरा थोडस का निवांत.
एक दिवस मारवा चक्कर, पाऊस पाणी झालं बरं वाटतं.
हा,
ते आंबे
आता काय आंबे बसायला तेच तेच उठायचे नाही आम्हाला.
आंबे नाही, फक्त भेटायला यावं आम्हाला. आंबे नका, आंबे भेटायला या.
आंबे भरपूर आणले त्या मानाने तुम्ही.
तेच तेच संपायचे नाही आता.
पण तुम्ही व्यवस्थित पिकवा ते आता रसाचे आहे, ते काही लोणचे नाही.
पिशी लागली मोकळी करून.
ही दिली ती पिशवी, ती कशाला लागली माहिती पिशवी? लिंब काढले का मध्ये दादा पुढं ठेवली तर चालली गाडी.
एक दिवस दादाला घेऊन या ना.
ए पण आहे ना,
हो.
मम्मी कालच म्हणत होती मामाला म्हणलं आता राहुल ना
मी म्हणलं सगळ्यांना
त्यांचाच
आजच्या दिवस
दाखवलं रा.
नंबर होता. त्यांनी ना एवढ्या लांब गाडी नका आता बस नाही.
लांब आहे ना.
त्या चुलत भावाच्या मुलीचा बर्थडे, त्यासाठी आम्ही सरप्राईज आणले तिला केक.
तिला आम्ही सरप्राईज देतो.
ए मला येऊ दे ना.
चाल ना मग, चला. अनुष्काला यायचंय आणि मम्मीला पण यायचंय. मम्मीची एक भाकरी राहिली भाजायची आणि आमची वीरा पण चालली बड्डेला. का ग वीरा, बड्डेला चालली तू?
येस.
हा, बड्डेला ती.
येस.
कोणाचा बड्डे आहे ग?
अयो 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 अयो, कशी करते, कशी करते आता?
अगं बाया, पण मा कॅमेरा कशी झालं?
अ, अ, अ.
केक पकडत
आता चांगली सहज.
चला चला,
नाही तर चला.
हा ना.
हा चला केक. दादा सगळ्यात पुढे आहे कारण त्याच्या बायकोचा बड्डे. दादा तर बायकोचा बड्डे आहे ना.
करायची. मग तुम्ही गोतावला इकडला पार.
हा बर बर, चाल नाही चिडवती, चल.
आणि चला आम्ही चाललो
मी हात गुतावला.
चला आता वीरा पण निघालीये,
बड्डेला, दीदी ताईच्या बड्डेला चाललो आम्ही.
गँग गँग चालली.
गँग चालली फिरायला. आणि बाबा आतून टाकून मोकळा आहे इथं.
झाला काय?
सगळे भेटायला आले दीदीला.
दीदे सगळे आले तुझ्या बड्डेला, वीरा पण आली बड्डेला, सगळेच आले बड्डेला.
तुला सरप्राईज आहे, बर्थडे आला.
हा, जाता मी तुला फोन करते ना.
त्या बाईचा वाढदिवस आहे आज आमच्या दीदीचा.
हिचा वाढदिवस आहे या दीदीचा.
तिला बर्थडे सरप्राईज द्यायचा होता.
हा, मग अशीच प्लॅन केला आम्ही.
भावाची मुलगी सांगा ना, भावाची मुलगी सांगा ना.
हा,
सांगितलं ना, चुलत भावाची मुलगी आहे.
ए, स्टूल आणा रे, स्टूल आणा दादा.
हे हे ते एक्सपायर झाले तुम्हाला.
लय अंधार पडतो.
मग बाई दीदीचा बड्डे करायचा.
दीदीचा बड्डे करायचा ना.
हा का गॅस बंद केला?
स्वयंपाक चालू होता काय तुमचा?
हा.
म्हणलं दीदी आज लय दिवसभर तोंड सोडून
बाईला आनंद
सरप्राईज दिला,
बसली होती.
तिला आज थोडं
सरप्राईज.
तिची माती तिचा बाप होता ना.
तिला आज खुश करू म्हटलं.
तिला आज मी दिवसभर दोनदा विचारलं.
हा, कपडे बदल.
तुला आवरायला लावलं होतं, आवरलं नाही ना?
हा बरं, आवर ना,
नाही हा, तुला बदलायचे.
दादा सांगितलं तुला आवरायला.
नाही नाही, केलं ना आपण तू.
बदला चिव, बदला बदला.
बदला मग तोपर्यंत
केक ठेवायचा का फ्रीजमध्ये?
फ्रीज मध्ये ठेवा मग पकडन तवर.
पकडलं नाही, हे ठेवतो ना फ्रीजमध्ये.
हा
हा, वीराला लय बट
आवाज लई का? हा.
सूर्याला बाईच्या अॅनिव्हर्सरी पासून सुरू आहे.
हा वीराला लय बड्डे भेटू राहिले.
तुला बदलायची साडी
अॅनिव्हर्सरी पासून सुरू झाला आहे ना वीरा. मावशीची अॅनिव्हर्सरी केली, मग बड्डे केला.
हा, येते का मग? पप्पा आवाज येतोय.
त्यांचा आवाज येतो ना.
ते
त्या बायकोचा बड्डे आहे, काहीतरी गिफ्ट आणला का नाही तू काही तो तर्फे?
त्याला चिडू नका ग.
चिडून आता पाय. हा आता पाय.
हे पण तुला काय आनंद झालाय बाई, इकडं पाय तिकडं
तिला आनंद झालाय.
हे काय झालं?
इथं वाढव.
ए तू बायको तर लय नटू राहिली रे. बड्डेवाली सिंपल नटली आहे, बिना बड्डेवालीच लय नटू राहिली.
आहे ना, भारी दिसत.
चिवी का चिवी चिवी तोंड दाखव.
हो, या सगळ्या खाली दिसत नाही.
ये बाय. खालचं नाही दिसत, खालचं नाही दिसत.
खालचं नाही दिसत नाही.
हा. चिवी पाय ना किती मेकअप चालू आहे त्या बायकोचा.
गंधच लावला हो आत्या.
लग्न का करायचंय पण मग आता का?
चला आत्ता करीतो.
बर बर. हा त्या दिवशी म्हणतो.
भारी आलं याच्यावर, व्हिडिओ भारी दिसू राहिलं.
हा
हाय ना?
सासू पुढं नटायला नको का मग ते?
सासू पुढं भांडायला नका का मग.
नटायला नटायला भांडायला
छान बरं झालं दिलं ना.
हम्म पडला का हा?
लागलं नाही मला पण.
हा लागला नाही पण पडला ना तू.
कधीच पडला
हा मग
पायनॅपल आणला, पायनॅपल केक आणला.
दिदी बस ना दिदी खुर्ची.
दिलंस?
हा ते घे फोक द्या बाहेर.
त्याच्यावर चा- चाकू घेतो.
हा, टाकू दे. मस्त केक आणला.
त्याच्यावर चाकू आहे ना.
बस.
अच्छा.
अरे पण आता कॅन्डल पण नाही, पण कॅन्डल नाही विझवते, जाऊ दे राहू दे.
कॅन्डल जा द्या, तसं बी कॅन्डल विझवतीच नाही आता.
बरं थोडं तिकडूनच उभे राहा सगळे पाठीमागून जरा दिसशान थोडेसे.
हा
यश दादा, यश
हा
माझा घेते तुम्ही.
सोडू सोडू.
चला पैसे.
बरं झालं मग.
हा.
आधी ववाळायचं ना एक एकाला, घ्या ववाळून, तिला हवेशीरच राहू दे इकडं.
हम्म, आली बाबा ना मग.
गरमी झाली बाई माझ्या बाबूला.
फोटो कोण काढेल?
धर अनुष्का फोटो. नाही, घ्या बाजून राहावं लागेल मग.
हा हा
पाणी आण थोडं.
पाणी आण रे चिव थोडं.
थोडंसं हे गंध.
हा बस असं तिथं.
नाही नाही तसंच लागते का?
नको सोडू. आण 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 पटकन.
म्हणजे बाबूला ग.
ये पली
ते करा पण थोडस गंध.
कशी बघते बघ ना ती.
तांदूळ नाही का ग? तांदूळ
गरमी झालं बाई, गरमी झाली खूपच.
जमीन झाली तुम्हाला
त्यांचं म्हणायला एवढ्या गरमीत तरी रडायला पोरगी.
तरी रडा ना तिला बड्डे करायचा आहे बाई.
मा इथे एवढे पब्लिक दिसत.
टिक्का लावून
छोटा लावा. उद्या शाळेत जायचे तिला, निघला पाहिजे.
नाही, एकदम छोटा लावला पाहिजे.
बर्थडे दिवशी
कॉलेजला जायचंय ना उद्या म्हणून मग निघला पाहिजे ना.
बड्डे तरी वाटला पाहिजे ना.
उद्या सुट्टी आहे का तिथे? मग जाऊ दे किती मोठा लावा, परवापर्यंत निघत नाही.
ते निघून जातो लगेच.
हम्म.
ओ बाबू,
घेत आहे तू इकडून.
मी होय नाही. हा.
मी ओवाळून घेतलं मी.
मी तिला घ्यायला मग तू.
बाबूला ग.
ए, आम- माझा फोटो नाही काढलाय, फोटो काढा.
मग फोटो काढावा तिचा.
उभे राहा उभे राहा उभे इकडे बघ ना.
काढला ना जीवन दादा. नाही ना, फोटो नाही येत त्याच्यात तेवढं.
सगळ्यांनी रांग तिकडे उभं माग.
एक
घ्या आता विराला माझ्याकडं.
काय झालं बाबूला?
घ्या तुम्ही बड्डे करून आम्ही खेळत आता खेळत.
आणू हे धर ना हातात, व्य- व्यवस्थित धर हा.
मामा का तुला आवडतच नाही.
मला
मामाला धावतच येत नाही.
जेवण झालं मग आम्ही जरा बाहेर येऊन गेलो होतो.
तिला थोडं वेळ बाहेर नाही.
आम्ही बाहेरून आम्ही बाहेरून
तिला वाटलं राहत बसत
साखर खाय थोडी. गोड तोंड कर. सुने बाई माई वाली सुना तोंड गोड करावं लागत.
उभी राहा इकडं.
दोन दोन सुना आहे तिला.
नाही, जाऊ दे यांना दोघींना जाऊ दे.
थांब आहे. या दोघी बाबा नाही, तुम्ही बाबा आधी, मग या दोघी बाबा.
नाही, यांना होऊ द्या आधी, मग नंतर होऊ.
ववळ ना.
इकडे बघा दोघी पण.
लहानाचा नंबर नंतर, मोठ्यांचा
आता
ते उचल.
घेऊ.
हा
ओवाळून तर घेऊ द्या आधी.
पाच उचल
हा हा हा.
पाच उचल ना.
तसं काही नाही का.
हम्म. ओके.
तसं पण केक खायला आता.
हम्म.
घे चू, घे गा अनुष्का.
गेलं ना
अनुष्का आता दोघी
नाही, घे.
माझ.
घे माझ्याकडे.
ये जरा, ये जरा थोडे.
हा.
बालू नाही, नाही तर बालूला बोलवायचं होतं, पण त्यांना टाइम नाही.
तर ती नाही ना इथं.
नाही रे. नाही.
माझ्या फक्त फोटो काढ.
पाहून येऊ का आहे का पेक्षा
दीदीपेक्षा उंच आहे ती.
हा.
इकडं बघ.
थोडं वर घे ना.
एक एक जण इकडून, एक जण तिकडून.
हा, एक जण इकडून, एक जण.
जरा ताट मग पुढं. ति- तिच्या तोंडावर नको धरू, पुढं धर इकडं.
बायकोला घे बाबा वावळून. बायकोला वावळून घे.
असं असं जरा.
हा धर दादाचं इकडून, असं धर इकडं.
हम्म.
हा, बस. थोडं खाली धर ताट, खाली धर.
हा, पाडू नका रे.
हा बस.
अगं बाई, लय भारी दिसते दोघं जण.
इकडं बघा, माझ्याकडं माझ्याकडं माझ्याकडं, इकडं इकडं.
नाही का?
हा.
हा.
Happy
Happy birthday, dear Nikita.
happy
Happy birthday to you.
Happy birthday dear Nikita.
आपल्याला गाणं येत नाही का? ते पुढं काय
ते म्हणा ना, बार बार दिले गाय.
बार
आहे.
हा दिन ये आहे. हा वही बार बार दिन ये आहे.
बार बार तिच्या मम्मीला आहे ना केक घालायला लावा.
हा, एक मिनिट हा.
हा.
ओके.
घाला वहिनी घाला.
अस- या साईडला.
सगळ्यांनी घाला होता तिला.
हा अशा.
दे इकडं, चल. हा, भेटला बाई खाऊ.
हा
दिवे थोडी खाली वाक बरं का.
मान घाल मान.
हा, इकडं पाय सुरेख. हा.
कशी घर लावेल आहे मध्ये जाऊन पाहा.
आजीला हा घर लावेल.
अरे,
तर आजी आता गेली ती बाहेर का. चालता येत नाही आमच्या आजीला आता. हळूहळू मम्मीला असेच आ, सारखं लक्ष ठेवावं लागत आजीवर.
बेडवर केक ठेवेला.
इथंच आण ना बाहेर खायला इथे.
हा इथं आणू का? आण का आणू इथं चटई आण. आईची बसन गडीभर झोप नसन आली तर.
इथं बसायला आण ना.
आईची चटई आण. आज लय मस्त खेळायचं काम चालू आहे. हा गावीला अशा बड्डे बिड्डे लय आवडत्या तिला, बड्डे बिड्डे लय आवडत्या.
झाली तरी रडली नाही काही
पाय ना
नाही तर दुसरीकडे मला
किती कल्ला केला असता.
तिला आनंद.